आपण जी लॉ ऑफ अट्रॅक्शनची व्हिडिओ लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे आणि तुम्हाला हवी असलेली कुठलीही गोष्ट तुम्ही कशी मॅनिफेस्ट करू शकता याच्यावरचा जो काही लास्ट व्हिडिओ मी अपलोड केला होता त्याच्यामध्ये मी एक गोष्ट बोलले होते की आपलं मॅनिफेस्टेशन कंप्लीट न होण्यापाठीमागे एक महत्त्वाचं कारण असतं, ते म्हणजे आपल्याच डोक्यामध्ये असणारे डाऊट्स आणि Negative Thoughts. जर हे Negative Thoughts आपल्याला काढून नाही टाकता आले तर ऑब्व्हियसली लाईफमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडणार नाहीत. आणि मग त्याच्यावरती मला खूप जणांनी हे विचारलं की मॅम, हे Negative Thoughts जे आहेत त्यांच्यापासून दूर कसं जायचं किंवा हे Negative Thoughts आपल्यापासून दूर जातील, लाईफमध्ये येणार नाहीत, याच्यासाठी काय करायचं? आता याच्यावरचा एक प्रॅक्टिकल वे मी तुम्हाला सांगणार आहे. एक असं प्रॅक्टिकल जे तुम्ही जर फॉलो केलं तर डेफिनेटली लाईफकडे तुमचा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो कम्प्लिटली चेंज होईल आणि तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये खूप सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह फक्त दिसायला नाही लागणार तर पॉझिटिव्ह व्हायला पण लागलेलं तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर मुद्दा हा आहे की ज्यावेळेला पण आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल बोलतो, ॲफर्मेशन्सबद्दल बोलतो, मॅनिफेस्टेशनबद्दल बोलतो, आपल्याला कुठलीही गोष्ट मॅनिफेस्ट करायची, लाईफमध्ये अचीव करायची, आपल्या पद्धतीने घडली पाहिजे, हे करायचं. तर आपण एक म्हणतो की Negative Thoughts जे असतील किंवा नकारात्मक गोष्टी ज्या आहेत, नकारात्मक विचार जे आहेत ते आपल्या डोक्यातून दूर गेले पाहिजेत. आपण बिलकुल निगेटिव्ह थिंकिंग नाही करायचं. पण प्रॅक्टिकली निगेटिव्ह थिंकिंग न करणं हे पॉसिबल असतं का? अर्थात आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसासाठी ही फार कठीण किंवा अशक्य वाटणारी गोष्ट असू शकते. हां, एखादी व्यक्ती अशी आहे की जिने फार मोठी तपश्चर्या वगैरे केलेली आहे, जिला तिच्या इंद्रियांवरती वगैरे खूप कंट्रोल आहे, नियंत्रण आहे, अशी व्यक्ती तिच्या डोक्यामध्ये कुठले विचार येणार कुठले विचार नाही येणार याच्यावरती कंट्रोल ठेवू शकते. पण एक नॉर्मल ह्युमन बिईंगसारखं म्हणजे आपण जसे आहोत त्यांचा जर आपण विचार केला तर जवळपास आपण साठ हजारपेक्षा जास्त विचार एका दिवसामध्ये आपल्या डोक्यात येतात आणि जातात. बरं, हे जे काही इतके सगळे विचार येतात याच्यातले कितीतरी निगेटिव्ह असतात आणि आपण कदाचित त्यांच्यापैकी एक असू ज्याच्यातले मॅक्झिमम विचार ॲटलिस्ट जेव्हा आपल्याला आपल्या लक्षात येतं की आपण या या गोष्टीवरचा विचार करत आहे किंवा आपण बसल्यानंतर जेव्हा आपल्याला माहिती असतं, आपल्याला जाणवत असतं की आपण काहीतरी विचार करतोय, त्यावेळेला येणारे विचार हे most of the time negative असू शकतात. तुमच्या बाबतीत काय होतं की जेव्हा पण तुमच्या लक्षात येतं की आपण आत्ता कुठल्या तरी गोष्टीवरती विचार करत होतो किंवा करत आहोत, त्यावेळेला डोक्यात येणारे विचार हे मॅक्झिमम टाइम्स निगेटिव्ह असतात की पॉझिटिव्ह असतात हे मला कमेंट करून आत्ता सांगा. जर निगेटिव्ह असतील तर निगेटिव्ह असं कमेंट करा. जर तुम्ही ऑलमोस्ट म्हणजे जेवढा वेळ आपण विचार करता त्यातलं मोस्ट ऑफ the time जर तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग करत असाल तर पॉझिटिव्ह असं टाईप करा. ठीक आहे, मला माहिती आहे मोस्ट ऑफ the लोक निगेटिव्हच थॉट्स त्यांच्या डोक्यात येत असतील, बट काही लोक तरीही पॉझिटिव्ह असं टाईप करतील, not an issue. आता हे Negative Thoughts दूर करणं किंवा यांना आपल्या डोक्यामध्ये येऊच द्यायचं नाही, याच्यासाठी काय करायचं? आता मला सांगा की जे लोक नेहमी असं म्हणतात की तुम्ही पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, तुम्ही सकारात्मक विचार करा, निगेटिव्ह थॉट्सना आपल्या डोक्यात जागा देऊ नका, हे लोक कधीच निगेटिव्ह होत नसतील का? फॉर एक्झाम्पल, आता मी हे लेक्चर तुमच्यासोबत शेअर करते, मी तुम्हाला सांगते की Negative Thoughts तुमच्या डोक्यात आणू नका, पण याचा अर्थ असा आहे का की मी कधीच निगेटिव्ह विचार करत नसेल? माझे तर Negative Thoughts एक्स्ट्रीम लेवलचे असतात. मी लास्ट व्हिडिओमध्ये एक माझा एक म्हणजे एकदम मी असं विचार करत बसले ते एक्झाम्पल पण शेअर केलं होतं. खूप एक्स्ट्रीम लेवलचे निगेटिव्ह विचार जे आहेत ते माझ्या डोक्यात येऊन जातात. मग जे लोक सांगतात की पॉझिटिव्ह थिंकिंग करा, ते लोक काय करतात हे मी ट्राय केले आणि त्याच्यानंतर जे काही मला जाणवले त्याच्यावरती मी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ शेअर करते, कारण ही गोष्ट मी प्रॅक्टिकली ॲप्लाय केली आहे. ॲक्च्युली ही आपल्याला ट्वेंटी वन डेजसाठी ॲप्लाय करायची आहे. माझे अजून ट्वेंटी वन डेज कंप्लीट झालेले नाही आहेत या गोष्टीसाठीच आहे, पण ट्वेंटी वन डेज कंप्लीट होण्यापूर्वीच मला ही गोष्ट जाणवली आहे की माझ्या डोक्यातून निगेटिव्ह विचार हे खूप दूर चालले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे निगेटिव्ह गोष्टींकडे माझं लक्षात जात नाही आहे. दुसरी गोष्ट, जेवढा मी पॉझिटिव्ह थिंकिंग करायला लागले, माझ्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागल्यात. जे मला असं वाटायचं की मला लेक्चरसाठी वेळ नाही मिळत आहे, मला माझ्या कामावरती कॉन्सन्ट्रेशन नाही करता येत आहे, मला डिस्टर्ब करणाऱ्या हजारो गोष्टी आजूबाजूला आहेत, आता मी खूप थकली आहे आणि आता माझी बॉडी पण गिवअप करायला लागली आहे, मला नाही साथ देते एखादं काम करायचं तर, हे सगळे थॉट्स कुठल्या कुठे गायब झालेत माहिती नाही. मला जाणवायला लागलं की मी आणखी चांगल्या पद्धतीने काम करायला लागले, मी माझ्या कामावरती फोकस्ड राहायला लागले, मी खुश राहायला लागले आणि ॲक्च्युली ज्या गोष्टी मला आनंद देतील अशा गोष्टी माझ्या आजूबाजूला घडायला लागल्यात. मग आता करायचं काय? आपल्याला ना फक्त आणि फक्त थँकफुलनेस आपल्यामध्ये काय म्हणतो आपण त्याला, अगदी म्हणजे ना आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या विचारांमध्ये रुजवून घ्यायचा. तुम्ही म्हणाल हे काय आहे थँकफुलनेस, आपण ग्रेटफुल असायला पाहिजे, ग्रॅटिट्यूड आपण ठेवायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मान्य असतात, पण हे ॲक्च्युली आपल्याला करता येत नाही. मग मी जो काही आत्ता वे अप्लाय करते तो तुमच्यासोबत शेअर करते. ट्वेंटी वन डेजसाठी एक एक्सपेरिमेंट करा स्वतःवरती. काय करायचं, समजा तुम्ही सकाळी उठलात आणि पूर्ण तुमचा दिवस आहे हे तुमचं काम केलं. आज तुम्ही जाणून बुजून अशी गोष्ट करू नका की तुमच्या डोक्यात Negative Thoughts येणार नाहीत, कारण जेवढे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये येणाऱ्या कुठल्याही विचाराला जेवढं तुम्ही अडवून ठेवण्याचा प्रयत्न करतात की एखाद्या गोष्टीबद्दल विचार नाही करायचा. उदाहरणार्थ मी जर आता तुम्हाला म्हटलं की जी व्यक्ती तुम्हाला फार त्रास देते किंवा तुम्हाला असं वाटतं की या व्यक्तीला माझं चांगलं व्हावं असं कधीच वाटत नाही, त्या व्यक्तीला अजिबात आठवू नका, त्या व्यक्तीचा अजिबात विचार करू नका. मी हे वाक्य बोलून कंप्लीट करण्यापूर्वीच ती व्यक्ती तुमच्या डोळ्यासमोर आली असेल. आली असेल की नाही? आली असेल तर हो म्हणून कमेंटमध्ये टाईप करा. अशी कोण व्यक्ती आहे जी मला खरंच त्रास देते किंवा ज्या व्यक्तीला माझं चांगलं झालेलं, मी खुश राहिलेलं आठवत पाहवत नाही, अशी व्यक्ती लगेच आपल्या डोळ्यासमोर आली असेल आणि आपण त्या व्यक्तीबद्दल विचार करायला लागलो असेल, काही ना तर राग पण यायला लागला असेल.
आता या निगेटिव्ह थॉटवरून थोडंसं हे प्रॅक्टिकल एक म्हणजे काही मिनिटांचा वेळ घेते आणि एक गोष्ट सांगते. विचार करा की तुम्हाला त्या व्यक्तीसोबत पूर्ण एक आठवड्याभरासाठी एका रूममध्ये कोंडून ठेवलंय, जी व्यक्ती तुम्हाला अजिबात आवडत नाही. ॲक्च्युली हा दुसऱ्या व्हिडिओचा पार्ट होता, पण इथे शेअर करावा असं वाटलं. समजा तुम्हाला जर त्या व्यक्तीसोबत त्या रूममध्ये सात दिवसांसाठी तुम्हाला कैद करून ठेवले की जी व्यक्ती तुम्हाला ॲक्च्युली बिलकुल आवडत नाही, ज्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनात पण इतकं सगळं निगेटिव्ह थिंकिंग आहे किंवा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट माहिती आहे शुअरिटी की या व्यक्तीला माझं चांगलं झालेलं कधीच पाहवत नाही, तुम्हाला आवडेल का ते सात दिवस राहणं? कधीच नाही. काही लोक तर इतक्या एक्स्ट्रीम लेवलचे, म्हणजे एकमेकांमध्ये त्यांच्यात इतका द्वेष असेल की त्यांना असं वाटेल की याच्यापेक्षा मला मरण आलेलं चालेल, पण मला या व्यक्तीसोबत राहायचं नाही आहे. करेक्ट. मग जर तुम्हाला अशा व्यक्तीसोबत राहायला आवडत नसेल जी व्यक्ती तुमचा रागराग करते किंवा ज्या व्यक्तीला तुमच्याबद्दल चांगलं काहीच वाटत नाही आहे, तर मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जे काही काम करताय, तुमची जी रोजची ड्युटी आहे, तुम्हाला जे पण लाईफमध्ये अचीव करायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट नसेल, तुम्हाला जर तो एक वैताग वाटत असेल, तुम्हाला तो जर एक त्रास वाटत असेल तुमचा अभ्यास, तर तुमच्या अभ्यासाला तुमच्यासोबत राहावंसं वाटेल का? ज्या पुस्तकांवरती तुमचं भविष्य अवलंबून आहे त्या पुस्तकांबद्दल जर तुम्हाला वाटत असेल अरे यार काय ओझं आहे हे, एवढं मोठं पुस्तक आहे, मी कधी वाचणार, एवढी रिव्हिजन कधी करणार, तुम्हाला जर त्याच्यामध्ये आवड नसेल, तुम्हाला तर जर त्या गोष्टीचा राग येत असेल, तर त्या गोष्टींना तुमच्यासोबत का राहावंसं वाटेल? ठीक आहे, आता पहिल्या मुद्द्याकडे परत येऊयात. या गोष्टीवरती विचार नक्की करा आणि मग जर तसं वाटत असेल तर मग ऑप्शन काय आहे, तुमच्या कामावरती तुम्ही प्रेम करायला लागा. तुम्ही जेवढं तुमच्या अभ्यासावरती, तुमच्या डे टू डे लाईफमध्ये ज्या गोष्टी तुम्ही करणं गरजेचं आहे प्रायोरिटी वाईज, त्याच्यावरती जेवढं प्रेम करायला लागाल, तुमच्या लाईफमध्ये त्याच गोष्टी घडतील ज्या तुम्हाला ॲक्च्युली हव्यात. आता करायचं काय की तुम्ही निगेटिव्ह थॉट्सना थांबवू शकत नाही, कोणीच थांबवू शकत नाही. फक्त काय करायचं आहे, आपले जे काही साठ हजार प्लस जे काही थॉट्स आपल्या डोक्यामध्ये येत आहेत, आपल्याला फक्त त्यांना रिप्लेस करायचं आहे. कारण तुम्ही थॉट्स असं थॉटलेस तर राहूच शकत नाही ना की मी कसलाच विचार न करता राहतो. मग करायचं काय, उठल्यापासून झोपेपर्यंत नॉर्मल डे जसा आजचा तुम्ही घालवणार आहात किंवा कालचा दिवस घालवला असा नॉर्मल दिवस घालवा, काहीही वेगळं करायचं नाही. फक्त रात्री झोपताना एक नोटबुक, एक छोटीशी डायरी, काहीही what ever it is तुमच्यासोबत एक मेंटेन करायला सुरुवात करा. ट्वेंटी वन डेजसाठी त्याच्यावरती लिहा ट्वेंटी वन डेज ग्रॅटिट्यूड असं जरी लिहिलं तरी चालेल, किंवा सरळ फर्स्ट पेजला मोठ्या अक्षरात thank you असं लिहा. ठीक आहे. आणि रात्री झोपताना दहा गोष्टी अशा लिहायच्या ज्या तुमच्या लाईफमध्ये आजच्या दिवसामध्ये खूप पॉझिटिव्ह झालेल्या आहेत. ठीक आहे, ज्या गोष्टींनी तुम्हाला खूप आनंद दिलेला आहे, ज्या गोष्टींमुळे तुम्ही खूप खुश झालेले आहात. कदाचित तुमचा एखादा दिवस एवढा खराब गेलेला असेल की यार मला आज अजिबात ही गोष्ट करायची नव्हती, मला या व्यक्तीला बिलकुल भेटायचं नव्हतं, पण ती येऊन भेटली, किंवा लाईफमध्ये काहीतरी डिझास्टर झालंय, मे बी तुम्ही एखाद्या ॲक्सिडेंटला सामोरे गेलाय किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये असं काही झालंय की जी खूप आणि खूप खराब गोष्ट असेल, स्टील मला ट्वेंटी वन डेज टिकून राहायचं आहे, ट्वेंटी वन डेज मला ग्रॅटिट्यूड लिहायचं आहे, मला दहा गोष्टी अशा शोधून लिहायच्यात ज्या माझ्यासाठी पॉझिटिव्ह आहेत. तुम्ही म्हणाल आता एकही गोष्ट पॉझिटिव्ह नाही झाली, मग मी कशी लिहिणार पॉझिटिव्ह नाही? पॉझिटिव्ह गोष्टी शोधायला लागा. मी सकाळी झोपेतून उठले ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात पहिली, माझ्या दिवसातली सगळ्यात पहिली पॉझिटिव्ह गोष्ट असेल. कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोलले की असे कितीतरी लोक आहेत जे रात्री झोपले पण सकाळी उठलेच नाही. तर मी एक सुंदर सकाळ पाहिली, खूप छान सकाळचं वातावरण होतं, ते लिहा ग्रॅटिट्यूडमध्ये. चांगल्या गोष्टी घडल्या, चांगल्या व्यक्ती भेटल्या, ते तर जाणून बुजून लिहा, पण ज्या वेळेला असं वाटेल की आज काहीच चांगलं नाही घडलं, त्या दिवशी पण काहीतरी चांगलं घडलेलं असतं, ते फाइंड आउट करा. मग होतं काय, ट्वेंटी वन डेज नंतर या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी गायब होतात का लाईफमधून? बिलकुल नाही. होतं हे की आपला दृष्टिकोन, आपला पॉईंट ऑफ व्ह्यू, आपला नजरिया बदलायला लागतो, जो माझा व्हायला लागला. म्हणजे एखादी गोष्ट आपल्या लाईफमध्ये घडली, ज्याला आपण संध्याकाळी दहा गोष्टी फाइंड आउट करतोय ज्या पॉझिटिव्ह आहेत, मी आज दहा गोष्टी लिहिल्या तर उद्या न कळतपणे असं होईल की दिवसातला काही वेळ, म्हणजे आज मी नॉर्मली जरी दिवस जगले आणि मी रात्री दहा गोष्टी लिहिल्या असतील, उद्या दिवसातला काही वेळ तरी असा होईल की माझ्या डोक्यामध्ये हा विचार चालला असेल की आज मला डायरीत दहा गोष्टी लिहायच्या आहेत ज्या चांगल्या आहेत. मग मी आत्ता जे करत आहे किंवा आत्ता जे घडत आहे हे डायरीमध्ये जाईल का? परत दुपारी काही घडत असेल तेव्हा पण मला हा विचार येईल की अरे आजच्या डायरीत हे जाईल का, मला हे लिहिता येईल का? आणि मग दिवसभरामध्ये तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी शोधायला लागाल तुमच्या आजूबाजूला. आणि जर तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी शोधत असाल तर तुम्ही खुश राहायला लागाल, तुम्ही पॉझिटिव्ह बोलायला लागाल, आणि तुम्ही पॉझिटिव्ह बोलायला लागलात की तुमच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे, एक ऑरा ज्याला आपण म्हणतो, तो पॉझिटिव्ह व्हायला लागेल. तुमच्या आजूबाजूला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स तयार व्हायला लागतील आणि तुम्हाला भेटणारे लोक पण पॉझिटिव्ह वागायला लागतील. ॲक्च्युली मी हा खूप छान एक्सपिरियन्स घेतला या, म्हणजे माझे ट्वेंटी वन डेज अजून कंप्लीट व्हायला बाकी आहेत काही दिवस, पण मी हा एक एक्सपिरियन्स इतका छान घेतला की मला एक गोष्ट जाणवत होते की आमच्या रिलेटिव्समध्येच मला एक म्हणजे खूप निगेटिव्ह वाईब्स यायच्या त्या लोकांकडून, खूप म्हणजे भयानक निगेटिव्ह वाईब्स यायच्या. रिझन पण हे होतं की त्यांचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन किंवा ते ज्या पद्धतीने माझ्यासोबत बोलायचे, ज्या पद्धतीने कम्युनिकेट व्हायचे किंवा माझ्या कुठल्याही गोष्टीच्या बाबतीत कुठलाही फंक्शन आहे, कुठंही माझं एखादं स्पीच आहे वगैरे, तर त्यावेळेला मी म्हणजे जसं त्यांच्याकडे पाहिलं ना तरीसुद्धा मला त्या वाईब्स यायच्या की यार यांना म्हणजे नाही आवडत आहे हे किंवा हे चांगलं नाही वाटत आहे वगैरे. बट मागच्या दोन दिवसांपूर्वीची गोष्ट आहे की ज्यावेळेला ते मला भेटले किंवा ज्यावेळेला माझं त्यांच्यासोबत कम्युनिकेशन झालं, मी कम्प्लिटली डिफरंट व्यक्तींना भेटले असं मला वाटलं. कदाचित माझा नजरिया बदलला असेल, पण मला त्या निगेटिव्ह वाईब्स आल्या नाहीत. आणि त्या निगेटिव्ह वाईब्स न येण्यामुळे फायदा हा झाला की मी त्या निगेटिव्ह थॉट्समध्ये गेलेच नाही. म्हणजे जी गोष्ट एखादी व्यक्ती आपल्याला भेटल्यानंतर जी गोष्ट आपल्याला त्रास देते की आपण त्या गोष्टीचा विचार करत बसतो की यार ही व्यक्ती असं का वागली असेल, हिला माझ्याबद्दल असं का वाटलं असेल, हिने माझ्याबद्दल असा विचार का केला असेल वगैरे वगैरे. मी त्या निगेटिव्ह झोनमध्ये गेलेच नाही. आणि आपण त्या निगेटिव्ह झोनमध्ये गेलोच नाही तर आपल्याला निगेटिव्ह वाटणारच नाही आणि लाईफमध्ये निगेटिव्ह गोष्टी घडणारच नाही, कारण आपण एका पॉझिटिव्ह झोनमध्ये राहतोय, आपल्या आजूबाजूचे व्हायब्रेशन्स पॉझिटिव्ह करतोय. आणि ॲक्च्युली तो चेंज ना, त्या लोकांमधला चेंज ना, मला असं वाटत होतं की म्हणजे हे असं कधी होणार नाही, पण ते झालं. सो कधी कधी ना लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या बाबतीत आपण जे म्हणतो ना की आपण ट्रस्ट ठेवला तर त्या गोष्टी घडतात, कधी कधी ट्रस्ट नाही ठेवला तरी त्या गोष्टी घडतात आपल्या बाबतीत, पण ते होतंय हे आपल्याला जाणवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी ग्रॅटिट्यूड असणं गरजेचं. सो ट्वेंटी वन डेजसाठी एक डायरी मेंटेन करा, डेली दहा गोष्टी लिहून काढा त्याच्यामध्ये, आणि त्याचा परिणाम तुम्हाला खूप लवकर तुमचे ट्वेंटी वन डेज पूर्ण व्हायच्या आधी अगदी आठ नऊ दिवसांमध्ये तुम्हाला जाणवायला लागेल की तुम्ही दिवसभरामध्ये जे विचार करताय त्यातले मॅक्झिमम थॉट्स हे पॉझिटिव्ह आहेत. तुम्ही निगेटिव्ह थिंकिंग बंद नाही करू शकत, तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये येणारे विचार त्यांना तुम्ही थांबवू नाही शकत, तुम्ही ते विचार कधीच बंद नाही करू शकत, कम्प्लिटली स्टॉप करू शकत नाही, पण तुम्ही त्या निगेटिव्ह थॉट्सना पॉझिटिव्ह थॉट्सनी डेफिनेटली बदलू शकता. तुमच्या लाईफमध्ये येणाऱ्या निगेटिव्ह व्यक्तींना तुम्ही चांगल्या व्यक्तींकडून रिप्लेस करू शकता, कारण तुम्ही तो टाईम पण चांगल्या व्यक्तींसोबत स्पेंड करायला लागतात. आणखी एक मुद्दा हा आहे की आपण ज्या लोकांच्या संगतीत राहतो आपण तसे घडतो. पण बऱ्याचदा असं असतं की आपल्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट तसं नसतं. फॉर एक्झाम्पल, जर समजा मी एक खूप ॲम्बिशियस गर्ल आहे, मला असं वाटतं की म्हणजे मी काय काय अचीव करावं लाईफमध्ये, पण मी एका अशा फॅमिलीतून येत असेल किंवा माझ्या आजूबाजूचं वातावरण, मी एखाद्या छोट्याशा खेडेगावातून येत असेल की जिथे लोक मुलींच्या शिक्षणाला पण प्राधान्य देत नाहीत किंवा एस टीवरचा बोर्ड वाचायला आला तरी वास झालं, काय करायचं पोरीच्या जातीला शिकून, असे म्हणणारे लोक असतील, तर मग तिथे माझी स्वप्न जिवंत कशी राहणार? मी पण तर त्यांच्यासारखाच विचार करत जाईन काही दिवसांनी. मग म्हटलं जातं की तुमचं फ्रेंड सर्कल चांगलं असलं पाहिजे, पण माझ्या आजूबाजूचं जे काही सर्कल आहे तिथे अशा व्यक्तीच नाही आहे ज्यांच्यासोबत मी या प्रकारच्या गोष्टी डिस्कस करू शकेन. मी माझ्या आजूबाजूच्या लोकांना बदलू नाही शकत आहे आणि मी आता अशा सिच्युएशनमध्ये पण नाही आहे की मी माझं आहे हे ठिकाण सोडून मी अशा ठिकाणी राहायला जाईन जिथे मला तसे लोक भेटतील. मग अशा वेळेला काय करायचं? जर तुम्ही या कन्फ्युजनमध्ये असाल की येस मला माझं सर्कल चेंज करायचं आहे, मला माझ्या आजूबाजूला पॉझिटिव्हिटी ठेवायची, मला माझ्या आजूबाजूला ॲम्बिशियस लोक पाहिजेत, मला माझ्या बाजूला असे लोक पाहिजेत की जे लोक मोठी स्वप्न पाहतात, जे लोक ती स्वप्न अचीव करतात, त्याच्यासाठी धडपडतात आणि मला त्यांच्यासारखं थिंकिंग ठेवायचं आहे. जर तुम्ही असा विचार करत असाल आणि तुम्हाला कळत नसेल कसं बाहेर पडायचं तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरचा व्हिडिओ नक्की घेऊन येईन. जाता जाता एक छोटंसं उदाहरण शेअर करते. ज्यावेळेला धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपवरती काम करायचं तर त्यांचं काहीतरी महिन्याचं इन्कम चारशे पाचशे रुपये असायचं, पण त्यावेळेला सुद्धा तो माणूस ताज हॉटेलमध्ये जाऊन एकदा चहा प्यायचा आणि मग त्यांच्यासोबतचे लोक त्यांना म्हणायचे की अरे तुझं महिन्याची जेवढी कमाई आहे, जर पाचशे रुपये तू कमवत असशील तर शंभर रुपये तर तू चहालाच घालवतोयस, ह्याच्यात काय म्हणजे लॉजिक आहे? त्याच्यावरती ते म्हणायचे की ॲटलिस्ट बघू देत तरी की मोठ्या लोकांना काय फील होतं, ते काय विचार करतात, त्यांचा चहा कसा असतो. तर तुमचं थिंकिंग जर मोठं असेल ना तर तुम्ही लाईफमध्ये काहीही अचीव करू शकता. आणि मग ते थिंकिंग मोठं ठेवण्यासाठी आपल्याला अशा लोकांसारखा विचार करावा लागतो जे ऑलरेडी तिथंपर्यंत पोहोचलेत. आणि तसं जर आपल्या बाजूबाजूला कोणी नसेल तर मग काय करायचं? कमेंट करून विचारा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. आजचा व्हिडिओ फक्त याच्यासाठी होता की निगेटिव्ह थॉट्सना तुम्ही रिप्लेस कसं करू शकाल, निगेटिव्ह लोकांना रिप्लेस कसं करू शकाल किंवा निगेटिव्ह लोक तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह म्हणून कसे येतील. सो जर तुम्हाला ही एक्झरसाइज, हे हे जे काही मी आत्ता सांगितले हे करून पहा, ठीक आहे. तुम्ही करणार आहात की नाही हे मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही करणार असाल तर येस I will असं लिहून पाठवा आणि आजपासून हे करायला सुरुवात करा. तुम्हाला डेफिनेटली ट्वेंटी वन डेजमध्ये तुमची लाईफ चेंज झालेली पाहायला मिळेल. आणि हे ट्वेंटी वन डेजसाठी का करायचं? आता हे सायंटिफिक रूल्स आहेत खूप, करून तर पहा. ट्वेंटी वन डेज नंतर मला सांगा की मॅम येस डेफिनेटली फरक जाणवतोय. जसं वॉटर टेक्निकबद्दल खूप स्टुडंटनी मला हे सांगितले की मॅम मी वॉटर टेक्निक फॉलो करायला सुरुवात केली अँड येस ते चेंजेस मला माझ्या लाईफमध्ये जाणवत आहेत. जर तुम्ही अजूनही वॉटर टेक्निक फॉलो करत नसाल तर वॉटर टेक्निकचा व्हिडिओ एंड स्क्रीनला देते, व्हिडिओ पाहून घ्या आणि त्याच्यानंतर वॉटर टेक्निक जे आहे ते फॉलो करायला सुरुवात करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ही लॉ ऑफ अट्रॅक्शनची सिरीज कंटिन्यू ठेवायची की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जर पुढचे लेक्चर्स पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटणार आहोत आपण आणखी एका अशा भन्नाट जबरदस्त व्हिडिओमध्ये. येस, तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत, शंभर टक्के पूर्ण होत आहेत. Thank you.